येणारा गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याला आपण कितीही पंचपक्वान्न बनवले तरीही सर्वात पहिला नैवेद्य म्हणजे साखरेचा हार किंवा मग sakharechya gathi. तर sakharechya gathi नेहमी बाजारातून आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा स्वच्छ, सुंदर आणि विशेष म्हणजे सोडा किंवा इनो न वापरता बनवणार आहोत. कोणताही आर्टिफिशियल कलर नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, त्यामुळे लहान मुलांना खाण्यासाठी या गाठी आपण देऊ शकता. या गाठी बनवण्यासाठी कोणताही विशेष साचा वापरला नाही तरी सुद्धा बघा सर्व एका आकाराच्या आणि सुबक अशा या गाठी दिसतायत. तर सुंदर आणि सुबक असा हा साखरेचा हार बनवण्यासाठी आपल्याला साखरेचा पाक बनवावा लागेल. एकदा का पक्का पाक बनवला की लगेच तो घट्ट होऊ शकतो, त्यामुळे पूर्वतयारी करायची म्हणजे असं एखादं अप्पे पात्र घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी थोडं थोडं तूप घालायचं. आपल्या बोटांनी हे तूप असं सर्व बाजूने लावायचं, म्हणजे यामध्ये गाठी व्यवस्थित सेट होतात आणि नंतर त्या लगेच बाहेर सुद्धा निघतात. हार बनवण्यासाठी आपण जो दोरा वापरणार आहोत तो सुद्धा थोडासा कडक घ्यायचा. हा दोरा पाण्याने स्वच्छ धुतलाय आणि मग यामध्ये घालायचा. बरं, अप्पे पत्रामध्ये हा दोरा घातल्यावर सुद्धा हा दोरा असा खालीपर्यंत घालायचा. साच्यामध्ये असा हा दोरा व्यवस्थित घातला म्हणजे प्रत्येक दोन गाठीमध्ये एकसारखं अंतर राहतं आणि हा दोरा असा खालीपर्यंत असला म्हणजे साखरेच्या पाकामध्ये अगदी व्यवस्थित बुडतो. तर ही बघा अशी ही पूर्वतयारी झाली की मग पाक बनवायला घ्यायचा. तर पाक बनवताना सुद्धा खूप जास्त बनवायची गरज नाही. तर इथे मी हे एक पातेले घेतलं आणि यामध्ये एक छोटा पेला भरून साखर घेतली. एवढ्या साखरेचा पाक पुरेसा होतो. आता ही साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं. तर साधारण पाव पेला भरून पाणी पुरेसं होतं. सुरुवातीला गॅस मी मोठा ठेवला आहे आणि ही साखर पूर्णपणे वितळू द्यायची. साखर वितळली की सुरुवातीला हे मिश्रण असं पातळ दिसू लागतं. आता मात्र याला 2 उकळ्या आल्या आहेत आणि गॅस आता लहान ठेवायचा. तर या साखरेचा आपल्याला एकदम पक्का पाक बनवायचा आहे. पाक जर कच्चा राहिला तर या गाठी व्यवस्थित सेट होत नाहीत, त्यामुळे हा पाक पूर्णपणे गोळी बंद करणं फार गरजेचं आहे. तर हा पाक अधेमध्ये असा चेक करू. तर एका प्लेटवर घातल्यावर बघा लगेच हा पाक पसरतो, पण आपल्याला मात्र गोळी बंद पाक बनवायचा आहे. तर अजून 2 ते 3 मिनिटे झाल्यावर बघा पाकाला असा भरपूर फेस येऊ लागतो. आता यामध्ये एक चमचा भरून दूध घालायचं, म्हणजे होणाऱ्या गाठी छान पांढऱ्या शुभ्र होतात. तर यामध्ये मी एक चमचा भरून दूध घातलंय, पण त्याचा व्हिडिओ इथे माझ्याकडून स्किप झालाय. यामध्ये दूध घातल्यावर अजून 1 मिनिटभर याला उकळी आणली आणि पुन्हा यातील पाक असा मी चेक करते. तर एका प्लेटमध्ये यातील एक थेंब घातलाय, तर हा थेंब बघा अजिबात सरकत नाही.
तर या साखरेचा असा हा गोळीबंद पाक तयार झाला. हा पाक असा तयार झाला की लगेच गॅस बंद न करता अजून एक अर्धा मिनिट तरी हा पाक सतत असा ढवळायचा. या पातेल्याच्या कडेला बघा आता हलकीशी साखर जमा होऊ लागली. आत्ता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि लगेचच हा पाक या साच्यामध्ये घालायचा. साचा म्हणजे काय, इथे आपण हे अप्पे पात्र वापरलं. अप्पे पात्र वापरलं म्हणजे सर्व गाठी एकसारख्या एकाच आकाराच्या होतात. शक्यतो फार मोठ्या मोठ्या गाठी बनवण्यापेक्षा असं थोडं थोडं मिश्रण घालून मध्यम आकाराच्या गाठी बनवायच्या. या एवढ्या अप्पेपात्रासाठी एक पेला भरून साखरेचा पाक पुरेसा होतो. आपला पाकसुद्धा वाया गेला नाही. तर हे बघा, हे सर्व खाचांमध्ये आपण हा पाक घातलाय. आता लगेच याला हात वगैरे न लावता साधारण अर्धा ते पाऊण तास तरी याला पूर्णपणे सेट होऊ द्यायचं. तर हे बघा, आत्ता थोडंसं सेट झालंय. साधारण पाऊण तासानंतर याला हात लावून पाहिलं तर पूर्णपणे थंड झालेत. आता लगेचच याचा दोरा न ओढता हाताने हलकासा असा दाब द्यायचा, म्हणजे या गाठी आपोआपच अप्पेपात्रापासून वेगळ्या होतात. तर हे बघा, मस्त पांढरे शुभ्र स्वच्छ आणि घरच्या घरी आपण साखरेचा हार बनवला. आर्टिफिशियल कलर वगैरे वापरण्यापेक्षा अशा या पांढऱ्या शुभ्र गाठी दिसायलाही छान दिसतात आणि अशा एखाद्या गडद कापडावर तर त्या उठूनच दिसतात. घरच्या घरी गाठी बनवल्यामुळे लहान मुलांना सुद्धा अगदी बिंदास आपण देऊ शकता. लहान मुले मोठे सर्वच जण या गाठी खाऊ शकता. गाठी बनवताना लक्षात ठेवायचं म्हणजे आपल्याला पाक अगदी पक्का बनवायचा आहे. पातेल्याच्या कडेला साखर जमा होऊ लागली की समजायचं पाक व्यवस्थित बनलेला आहे आणि पाक बनवताना तो अगदी कमी गॅसवर बनवायचा. तर तुम्हाला आजची ही साखरेचा हार बनवायची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.